नमस्कार, Anumadhu Kitchenमध्ये आज आपण गावरान पद्धतीत पाट्यावर वाटून मस्त झणझणीत लाल मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी झटपट बनणारा, जास्तीत जास्त दिवस टिकणारा हा लाल मिरचीचा ठेचा जेवताना तोंडी लावण्यासाठी ताटात असेल तर तोंडाची चव आणखीनच वाढेल. एकदा नक्कीच बनवून पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. लाल मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी दहा बारा सुक्या लाल चपट्या मिरच्या घेतल्या आहेत. आता याचे देठ काढून या मिरच्या कोमट पाण्यात एक तास भिजत ठेवायच्या, म्हणजे ते छान मऊ पडतील. तर पहा, एका तासात मिरच्या छान भिजल्या आहेत. आता या मिरच्या एका गाळणीत काढून यातील पाणी पूर्णपणे नितळून घ्यायचं. आता याचा आपण ठेचा बनवूया. तर हा ठेचा आपण पाट्यावर वाटून बनवणार आहोत. त्यासाठी पाट्यावर घेऊया भिजवलेल्या लाल मिरच्या. तुम्ही इथे ओल्या लाल मिरच्याही वापरू शकता. दोन गड्डी लसूण, साधारण वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आहेत. एक छोटा आल्याचा तुकडा आणि चवीनुसार मीठ. इथे मी जाडं मीठ वापरलंय, तुम्ही बारीक मीठही वापरू शकता. सुरुवातीला आलं व लसूण वरवंट्याने ठेचून घेऊया. त्यानंतर मग जाडसर वाटून घ्यायचे. मिरच्या भिजवलेल्या असल्यामुळे त्या मऊ झाल्यात, पण गरज वाटली तर वाटताना थोडंसं पाणी घालू शकता, पण खूप जास्त पाणीही घालू नका. तुम्ही हे खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये हे वाटून घेऊ शकता, पण पाट्यावरच्या ठेच्याची किंवा चटणीची चव तर एकदम भन्नाट लागते. एकदा नक्की करून पहा. तर इथे लाल मिरचीचा ठेचा वाटून झालाय. लाल मिरच्यांमुळे छान कलरही आलेला आहे. आता आपण पुढची कृती करूया, ज्यामुळे हा ठेचा जास्तीत जास्त दिवस टिकतो. त्यासाठी लोखंडी तव्यावर एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. आता यामध्ये घालूया पाव चमचा हिंग आणि पाट्यावर वाटलेला लाल मिरचीचा ठेचा. आता हा ठेचा तेलावर दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायचा. तेलावर ठेचा परतला की त्याचा रंग आणखीन थोडा डार्क होतो, मस्त लालसर होतो आणि हा ठेचा जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठीही मदत होते. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, यामुळे मिरचीचा तिखटपणा काहीसा कमी होतो. तर साधारण दोन तीन मिनिटं ठेचा तेलावर परतून घेतल्यावर पहा, याला छान तेल सुटलंय, मस्त सुगंध येतोय. तयार आहे गावरान पद्धतीत झणझणीत लाल मिरचीचा ठेचा. माझ्या सासूबाई नेहमी हा ठेचा बनवतात, तोंडाला मस्त चवच येते. तर तुम्हीही अशा पद्धतीने लाल मिरचीचा ठेचा एकदा नक्कीच बनवून पहा.
हा लाल मिरचीचा ठेचा तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, अप्रतिम लागतो. तसेच पंधरा ते वीस दिवस टिकतो. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.